रे माझा मितवा मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळतंय की लावण्या खूप चिडलेली असते. ती म्हणते, लागला का शोध त्या दोघांचा? त्यावरती वल्लरी म्हणते, आता घाव घालायची योग्य ती वेळ आलेली आहे, खूप उशीर करून चालणार नाही, असं या दोघींचं प्लॅनिंग असतं. तर अर्णव आणि ईश्वरी एका घरामध्ये आलेले असतात. तेव्हा तिथे असणारी आजी या दोघांना अशा अवस्थेत पाहून म्हणते, तुम्ही दोघं लग्न करण्यासाठी घरून पळून तर नाही आलात ना? ईश्वरी म्हणते, हो आजी, नाही नाही, आम्ही दोघंही पळून नाही आलो. आणि त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, पळून लग्न यांच्यासोबत काय, मी ठरवून सुद्धा यांच्यासोबत अर्णव सरांसोबत लग्न करणार नाही. असं म्हटल्यानंतर अर्णवचा चेहरा थोडासा पडलेला असतो. तर पुन्हा ती आजी म्हणते की या तुम्हा दोघांना कापडं देते, ती बदलून घ्या. तर त्या आजीने आता अर्णवला दिलेलं असतं धोतर आणि ईश्वरीला दिलेली असती छान अशी साडी. तर अर्णवला धोतर जोडीमध्ये पाहून ईश्वरी तर पूर्णच फ्लॅट झालेली असते. हा बिचारा ऑलरेडीच तिच्या प्रेमात वेडा आहे. तर या दोघांची केमिस्ट्री खूप छान अशी फुलणार आहे. तर त्यासाठी आपल्यासोबत कनेक्टेड राहा.